नमस्कार, cooking with aadi YouTube चॅनलमध्ये मी आदित्य पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत चटकदार पावभाजी. तर ही पावभाजी बनवूयातच, पण त्याआधी माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर रेसिपीजला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा राव. लवकर जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग आपण किचनमध्ये जाऊया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
तर आता आपण इथे पावभाजीला लागणारं साहित्य बघूया. तर इथे आपण मिक्स भाजी घेतलेली आहे. या भाजीमध्ये आपण मटर घेतलेले आहेत, फरसबी घेतलेली आहे, त्याच्यानंतर भोपळी मिरची घेतलेली आहे, गाजर आहे, त्याच्यानंतर फ्लावर घेतलेला आहे, बीट घेतलेला आहे आणि बटाटे घेतलेले आहेत. तर साधारण ही भाजी सगळी भाजी सहाशे ग्रॅम आहे. तर एवढी आपल्याला भाजी घ्यायची आहे. भाजी स्वच्छ धुवून त्याच्यानंतर मग चिरायचे आणि फ्लावर वगैरे आहे ते गरम पाण्यातून आधी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे काही असेल कीड वगैरे तर ते निघून जातं. तर अशा पद्धतीने आपण इथे भाजी चिरून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण इथे घेतलेला आहे टोमॅटो घेतलेला आहे, दोन बारीक चिरून टोमॅटो घेतलेत आपण इथे. त्याच्यानंतर आपण इथे साधारण सहा कांदे घेतलेले आहेत छोट्या साईजचे, आणि जर मोठे साईजचे घ्यायचे असेल तर तीन कांदे तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे आपण आवडीप्रमाणे कोथिंबीर तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर इथं आपण घेतलेली आहे आलं लसूण पेस्ट दोन चमचे. त्याच्यानंतर हळद आपण घेतलेली आहे, अर्धा चमचा आपण हळद घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण तिखट घेतलेले आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, तुम्हाला तिखट कोणाला जास्त आवडतं, काही लोकांना कमी आवडतं, त्या पद्धतीने घेऊ शकता. आणि इथे आपण घेतलेला आहे स्पेशल एव्हरेस्टचा पावभाजी मसाला आणि इथे घेतलेला आहे आपण अमूल बटर आपण फोडणीसाठी घेतलेला आहे. तर आपण रेसिपीला स्टार्ट करूया. तर आधी आपण इथे ज्या भाज्या घेतलेल्या आहेत तर त्या आपण आधी कुकरला लावून घेऊया सगळ्या. त्याच्या त्याच्या आधी आपण कुकरमध्ये पाणी टाकूया. तर आपण साधारण एक चमचाभर आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकूया. वाफवताना भाजीला जर मीठ टाकलं तर मीठ चांगलं लागतं भाजीला. आणि आणि अगदी किंचितशी आपण ह्याच्यामध्ये हळद टाकणार आहोत. त्याच्यानंतर या भाज्या आहेत त्या आपण कुकरमध्ये टाकून घेऊया. तर आता आपण इथे कुकर ठेवूया गॅसवरती.
साधारण सहा शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या, जेणेकरून भाज्या व्यवस्थित शिजतात आणि मग नंतर स्मॅश कराव्या लागत नाही. साधारण सहा शिट्ट्या आपण कुकरला करून घेऊया. तर एका साईडला आपण भाज्या शिजत ठेवलेल्या आहेत, कुकरला लावल्यात आणि आपण एका साईडला फोडणीची तयारी करून घेऊया. तर साधारण आपण तीन चमचे याच्यामध्ये तेल टाकूया. आता तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा ॲड करूया. त्याच्यानंतर आपण इथे टोमॅटो ॲड करूया. टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकताय कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण दोन चमचे आलं लसूण पेस्ट ॲड करतोय. मिक्स करून घेऊया. आलं लसणीचा उग्रपणा जो असतो तर तो जाईपर्यंत आपण याला व्यवस्थित परतवून घेऊया. तर आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचा हळद. त्याच्यानंतर मी इथे दोन चमचे लाल तिखट घेतले.
मी फोडणीमध्ये आधी आपण दोन चमचे पावभाजी मसाला टाकूया. मसाला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये मी बटर ॲड करणार आहे. नेहमी जेव्हा मसाला रेडी होतो त्याच्यानंतर बटर ॲड करायचं, जेणेकरून बटरचा स्मेल खूप छान येतो. तर आता आपण ह्याच्यामध्ये बटर ॲड केलं आहे. तर आता आपली एका साईडला भाजी पण शिजून तयार झालेली आहे. आता आपण ती स्मॅश करून घेऊया आणि ह्याच्यामध्ये फोडणीला टाकूया. तर अशा पद्धतीने आपण इथे सगळ्या भाज्या स्मॅश करून घेतलेल्या आहेत आणि आता आपण जो मसाला रेडी केलेला आहे त्याच्यामध्ये ही भाजी आपण फोडणीला टाकूया. सो आपला मसाला इथे रेडी झालेला आहे आणि आता आपण ही भाजी फोडणीला टाकूया. त्याच्यामध्ये बीटामुळे भाजीला मस्त कलर आलेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. तर आता इथे आपली भाजी रेडी झालेली आहे. बघू शकताय भाजीला तेल पण खूप छान सुटलंय. आणि आता आपण याच्यामध्ये बटर टाकूया.
तर आता आपली पावभाजी तयार झालेली आहे. आपण आता त्याला सर्व करूया. तर आता आपण इथे पाव भाजून घेऊया. सो अशा पद्धतीने आपली पावभाजी तयार झालेली आहे. ही पावभाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशा पद्धतीने पावभाजीसुद्धा नक्की करून बघा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपलं नेहमीच चमचमीत खा आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.